जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 3 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कोणी स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic rocket अग्निबाणची यशस्वी चाचणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अग्निकुल कॉस्मॉस. अग्निकुल कॉस्मॉस याने स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic rocket अग्निबाणची यशस्वी चाचणी केलेली आहे. 3D printed आहे त्यामुळे महत्त्वाचं आहे. तर नाव लक्षात ठेवा, अग्निबाण याची चाचणी ही अग्निकुल कॉस्मॉस या संस्थेने केली आहे. तर चेन्नई येथील स्पेस स्टार्टअप आहे एक अग्निकुल कॉस्मॉस आणि यांनी आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण केंद्रावरून स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic एक रॉकेट अग्निबाण मिशन 1ची उपकक्षीय चाचणी यशस्वीरित्या पार पाडली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 बघूया. जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट कोणत्या देशाने तयार केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. जपान या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह ज्याचं नाव आहे लिग्नोसॅट हा तयार केला आहे. उद्देश काय आहे? तर अधिक पर्यावरण अनुकूल अवकाश संबंधित क्रियाकलापांना प्रोत्साहन देणे. बघा, जपान कुठे आहे? तर चीन या देशाच्या पूर्व दिशेला हे जे बेट दिसत आहे हे आहे जपान. हे बघा, हे आहे जपान. जपानची राजधानी काय आहे? टोकियो. 2020च्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या टोकियो या ठिकाणी आणि याचमध्ये नीरज चोप्रा या भालाफेकपटूंनी सुवर्णपदक पटकावले होते. प्रश्न क्रमांक 2 बघूया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जेनी एर्पेनबेक. जेनी एर्पेनबेक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. जेनी एर्पेनबेक यांच्या कैरोस या साहित्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. तर तसेच हा पुरस्कार साहित्य लेखक तसेच अनुवादक जे आहेत यांना सुद्धा दिला जातो. तर अनुवादासाठी मायकेल हॉलमन यांना देखील हा पुरस्कार मिळाला आहे. 2023चा जो बुकर पुरस्कार होता तो पॉल लिंच यांना मिळाला होता त्यांच्या प्रॉफेट सॉन्ग या साहित्याबद्दल.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. चॅम्पियन्स लीग फुटबॉल स्पर्धेत विजेता कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रियाल माद्रिद. रियाल माद्रिद हा संघ चॅम्पियन्स लीग फुटबॉल स्पर्धेमध्ये विजेता ठरलेला आहे. तर बघा, रियाल माद्रिदने विक्रमी 15वे हे चॅम्पियन्स लीग विजेतेपद मिळवले आहे, म्हणजे एकूण 15वे हे त्यांचे विजेतेपद आहे. रियाल माद्रिदचे प्रशिक्षक कोण आहेत? तर कार्लो ॲसेटोली. कार्लो ॲसेटोली हे या रियाल माद्रिदचे प्रशिक्षक आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. विवेकानंद रॉक मेमोरियल हे कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तामिळनाडू. तामिळनाडू या ठिकाणी विवेकानंद रॉक मेमोरियल हे ठिकाण आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी जाऊन भेट दिलेली आहे. तामिळनाडूमधील कन्याकुमारी या ठिकाणी हे स्थळ आहे आणि यालाच विवेकानंद शिला स्मारक असे देखील म्हणतात. याची निर्मिती हे 1970मध्ये एकनाथ रानडे यांनी केलेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. रोहन बोपन्ना हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, टेनिस. टेनिस या खेळाचे खेळाडू आहेत रोहन बोपन्ना. मिश्र दुहेरीमध्ये खेळतात ते. तर नुकत्याच आता फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा या सुरू आहेत आणि त्यांनी पहिल्या फेरीमध्ये त्यांचा साथीदार मॅथ्यू एबडेन यांच्यासोबत पहिली फेरी पार केली आहे, म्हणजेच पहिल्या फेरीमध्ये त्यांना विजेतेपद मिळाले आहे. तर फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी सुरू आहेत आणि रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडेन यांनी या अगोदर ज्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धा होतात त्यामध्ये सुद्धा विजेतेपद मिळवले आहे. आणि अशी कामगिरी करणारे रोहन बोपन्ना हे भारतातील सर्वात वयोवृद्ध भारतीय टेनिसपटू ठरलेले आहे. हे सुद्धा महत्त्वाचं आहे की त्यांनी सर्वात वयोवृद्ध अशी कामगिरी करणारे म्हणजेच ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवणारे ते पहिलेच भारतीय आहेत, सर्वात वयोवृद्ध असणारे. तर टुमारो क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की भारताचा उदयोन्मुख भालाफेकपटू रिकामी जागा याने तैवान खुल्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.